दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी लोकसभा निवडणूक 2024 मध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी दिंडोरी नगरपंचायत, दिंडोरी पंचायत समिती व माध्यमिक शाळा कॉलेजच्या वतीने दिंडोरी शहरात वाजत गाजत मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी दिंडोरी लोकसभा सहाय्यक निवडणूक अधिकारी अप्पासाहेब शिंदे, तहसीलदार मुकेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली गटविकास अधिकारी नम्रता जगताप, नगरपंचायत मुख्याधिकारी संदीप चौधरी, गट शिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी यांच्या प्रमुख उपस्थितीत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला प्रास्ताविक दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलचे प्राचार्य रमेश वडजे यांनी केले. प्रास्ताविकात त्यांनी उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत स्वीप म्हणजेच मतदान जनजागृती आणि सहभाग कार्यक्रम जिल्हा स्वीप नोडल अधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Nashik यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी लोकसभा निवडणूक 2024 मध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी विविध उपक्रम कार्यक्रम जनजागृतीचे घेतले जात असल्याची माहिती दिली. तसेच रॅलीपूर्वी स्वीप मतदान जनजागृतीची प्रतिज्ञा देखील घेण्यात आली.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील.
यावेळी गटविकास अधिकारी नम्रता जगताप, नगरपंचायत मुख्याधिकारी संदीप चौधरी, गट शिक्षण अधिकारी चंद्रकांत गवळी, शिक्षण विस्तार अधिकारी वंदना चव्हाण, सुनंदा अहिरे, कैलास पगार, प्राचार्य रमेश वडजे, प्राचार्य संजय काळोगे, पर्यवेक्षक प्रतिभा मापारी, रावसाहेब उशीर, पंचायत समिती केंद्र प्रमुख तथा नगरपंचायत अधिकारी उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.